uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार का या प्रश्नामुळे गल्लीपासून दिल्लीपर्यंत उत्सुकता ताणली गेली आहे. आणि हे उत्तर जाणून घेण्यासाठी सदैव shivtirth म्हणजेच राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर तळ ठोकून बसलेल्या पत्रकारांची राज ठाकरेंनी फिरकी घेण्याची संधी साधली. राज ठाकरेंनी घराबाहेर पडताच गाडीची काच खाली करून काही पत्रकारांना बोलवून घेतलं. पत्रकारांनी गप्पा मारायला सुरुवात केली. पत्रकारांनी विचारलं, कुठे निघालात आणि मातोश्रीकडे निघालो असं raj thackeray म्हणाले आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. मात्र राज ठाकरेंच्या वक्तव्याची ब्रेकिंग न्यूज होण्यापूर्वीच राज ठाकरेंनी सत्य सांगितलं. ते मातोश्रीच्या दिशेनं नव्हे तर त्यांच्या बहिणीकडे निघाल्याचं त्यांनी पत्रकारांना स्पष्ट केलं. तर दोन्हीही शिवसेनेचा अनुभव असणाऱ्या गजानन कीर्तिकरांनी वेगळाच प्रस्ताव मांडलाय. फक्त uddhav thackeray आणि राज ठाकरेंनीच नाही तर एकनाथ शिंदेंनी देखील त्यांच्यासोबत एकत्र येत अखंड शिवसेना पुन्हा एकदा जन्माला घातली पाहिजे असं gajanan kirtikar ABP माझाशी बोलताना म्हणाले. दरम्यान सध्याची एक शिवसेना भाजप प्रणित तर दुसरी शिवसेना congress प्रणित आहे असं परखड मत देखील त्यांनी व्यक्त केलंय.
बाळासाहेबांची कडवट भव्य दिव्य शिवसेना या maharashtra त परत अवतरायची असेल तर eknath shinde सुद्धा ह्यांच्यासोबत आले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की raj thackeray, uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेनी सुद्धा एकत्र यावं, म्हणजे तीन पक्ष एकत्र यावं.
नक्कीच, तरच ती शिवसेना खरी भक्कम दिसेल.
त्यामुळे केवळ राज आणि उद्धव ठाकरेंनीच एकत्र न येता एकनाथ शिंदेंनी देखील एकत्र यावं, त्यामुळे एक अखंड शिवसेना maharashtra ला मिळेल असं gajanan kirtikar म्हणाले.